तर शेतकरी मित्रांनो, आपल्या स्वयंभू ऑर्गॅनिक फार्म शेती जोड व्यवसाय या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्या ग्रामीण भागामध्ये शेतीला जोड व्यवसाय करणाऱ्या शेतकऱ्यांच्या तसेच अ, शेळीपालन करणाऱ्या शेतकऱ्यांच्या मुलाखती आणि त्यांचं मार्गदर्शन मी तुमच्यासमोर आणण्याचा प्रयत्न करत असतो. तर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर अ, मला सांगा तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
काशीनाथ शंकरराव घाटोळकर,
अ, राहणार तालुका कळमनुरी.
येलकी, जिल्हा हिंगोली.
बरं. तर अ, हा शेळीपालन किती वर्षापासून करता तुम्ही?
शेळीपालन म्हणजे सतरामधून करतो समजा आम्ही.
दोन हजार सतरापासून.
हो, सतरापासून.
बरं बरं.
हां, एक शेळी घेतली होती.
अ, एक
एका शेळीचं आम्ही एवढं काम केलं समजा.
बरं. तर एका शेळीपासून तुम्ही सुरुवात केली.
हां.
तर म्हणजे शेळीपालनाकडे कसं काय वळले तुम्ही?
वळलं म्हणलं बा चला आपलं काय काम नाही काय नाही, सुतारकीचं काय नाही काय नाही, म्हणलं बा आपण काहीतरी करा म्हणलं उद्योग म्हणजे आपल्याला किती काय केलं तर आपलं बस नाही दसर नाही काय नाही आपल्याला.
बरं. हां हां.
हं.
तर मग एका शेळीपासून तुम्ही सुरुवात केली, तर मग त्यानंतर काही शेळ्या विकत घेतल्या का त्याच शेळी?
हां. नाही नाही नाही, एक शेळी घेतली ती पहिले एका शेळी एवढं झालं समजा एक लाख वीस हजार जिंकल्या आणि एवढं चौदा शेळ्या हातात समजा आपल्याजवळ.
आता का?
हं.
म्हणजे एक लाख वीस हजाराचा विकल्या आणि आणखीन चौदा शेळ्या हाता.
हो, चौदा शेळ्या हातात समजा.
बरं. तर मग तुम्ही सर म्हणजे बाहेरच चारता का शेळ्या?
हां, बाहेर म्हणजे असं लोक असं माळा मिळानं चारतो, बाकी कुठं चारत नाही आम्ही.
बरं बरं. मग घरी काही कुटार बिटार टाकता काय?
कुटार नाही काही नाही, आपला गजरा गवत आहे, बोर मारला, बोरवर आपला गजरा गवत ते आपलं काय टाकत राहतो.
बरं
घरचं वावर आहे, त्या वावरामध्ये आम्ही कुटार मिटार घेतो समजा, घरचं तुरीचं मिरीचं ते उडून टाकत राहतो आम्ही.
बरं बरं. मग अ, आता चौदा शेळ्या जी हातात ती तरी त्यांची किंमत काय येईल?
आता काय ते माहिती तेवढी माहिती. आता आता आमच्या पहिले बकरी आम्ही विकली दहा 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 बारा बारा हजाराची विकू समजा आम्ही समजा.
बरं.
हां.
तर मग एका शेळीपासून सुरुवात केली, तर मग अ, शेळीपालन अ, परवडते का?
हां, शेळी म्हणजे करणार माणूस पाहिजे, दुःख सुख डॉक्टरचं करावं लागते.
बरं बरं.
हां, डॉक्टरचा पाहावं लागते.
डॉक्टरचं अ, काय का तुम्हा
हां, म्हणजे कसं ते दुखत राहते सुखत राहते, त्याच्या अं, गोळ्या इंजेक्शन त्याचे चालूच राहते.
बरं. मग अ, तुम्हाला काय अडचण आली का आतापर्यंत काय शेळीपालन?
अडचण म्हणजे काय नाही, पण दुखण्यानं पडत राहते ते बराच लागते, बाकी काय अडचण नाही आम्हाला त्या शेळ्यात.
काही अ, काही नुकसान बिकसान झालं?
नुकसान नुकसान काय नाही, फक्त दुखून सुख काय काय सर्दी परसा खोकला ते येत असल्या ते डॉक्टरला बराच लागते आम्हाला.
बरं बरं. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, यांच्याकडे शेळ्या आहेत आणि यांनी एका शेळीपासून सुरुवात केली. यांची खूप अ, मोठी संघर्ष गाथा आपण ऐकलेली आहे आणि हे बघू शकता. तर सकाळी किती वाजता सोडता शेळ्या?
आम्ही अकराला दहाला सोडतो समजा आम्ही.
अकराला दहाला.
हां.
बरं. तर मग अ, शेळ्या तुम्ही वर्षाचं वर्षाला कोणत्या सीझनला विकता का जसं खर्च आला तसं?
ना जसं आलं तसं विकत राहतो समजा, म्हणजे आपलं जसं आपल्याला आता चला बा घर दखन झालं बा चला एखादी इका आपल्या बकरी मिकरे तर पाट मीठ काय आम्ही काय विकली नाही समजा.
बरं. हं. बकरं बिकरं विकता.
हां.
बरं.
तरी चार पाच महिन्याचा बोकड कितीला जात असेल अंदाज?
म्हणजे आमचे सात महिन्याला, आठ महिन्याला, नऊ महिन्याला दहा दहा हजार बकरी घेतो समजा आम्ही.
दहा दहा हजार.
चार तीन तीन चार चार महिन्याची बकरी आहेत आमच्या इथं.
हां.
पण आम्ही आठ महिने, सहा महिने असले तर आम्ही दहा हजाराच्या बकरी विकत नाही.
बरं, दहा हजार झाल्याशिवाय विकत नाही की नाही?
हम्म.
बरं, तर मग व्यापारी अं, घरी येतात का बाजारात नेऊन विकतात?
नाही ना, आम्ही घरीच येतात, आमच्या घरी कोणीच येत नाही.
बरं, बाजारात जात नाही.
आपल्या आम्ही बापरा वाद नेत नसतो. हां हां, घरी आपल्या येत राहतो तर विकत राहतो आम्ही.
बरं, तर अं, नवीन आता जे बंदिस्त शेळीपालन करायले अं, तर अं, बंदिस्त शेळीपालन होऊ शकते का शे
हम्म. आपलं काय सांगावं, तेवढी आपली तेवढी का माहिती नाही ना आपल्याला.
तेवढा हां
बंदिस्त चारा मिळणार नाही ना
<laughs> हं, हं.
हां,
आपल्या मोकळ्या चाऱ्यासारखा.
हां.
बरं. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, यांनी यांचा अनुभव सांगलेला आहे. तर नक्कीच अ, तुम्हाला जर अ, शेळीपालन करायचं असेल तर बघू शकता यांनी एका शेळीपासून सुरुवात केली. आणि समजा असं चारणार जरी कोणी असेल तर त्यांनी कमीत कमी शेळ्यापासून सुरुवात करावं का?
हो,
हां,
हो.
एक दोन शेळीपासून सुरुवात करावं लागते, तेव्हा ते फळ मिळते.
बरं बरं. तर नक्कीच युवा शेतकरी मित्रांनो, नक्कीच आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक करा.
हम्म.
जय जवान, जय किसान.